नेवासा तालुक्यातील सौंदाळा ते नागपूर दरम्यान मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत सुमारे तीन किलोमीटर लांबीचा रस्ता तयार करण्याचे काम सुरू असून, हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याची गंभीर तक्रार ग्रामस्थ आरगडे रामकिसन श्रीपती यांनी अहिल्यानगर विभागाच्या कार्यकारी अभियंत्याकडे लेखी स्वरूपात दाखल केली आहे. या कामात अनेक ठिकाणी नियमांचे सर्रास उल्लंघन होत असून, गावकऱ्यांचे नुकसानही मोठ्या प्रमाणात झाले आहे, अस त्यांनी म्हटले आहे.
नमस्कार, आपलं नाव सांगा.
मी रामकिसन श्रीपती आरगडे, राहणार सौंदाळा.
तर आपली तक्रार आहे की रस्त्याच्या कामाबद्दल, ह्याच्याबद्दल आपल्याला काय माहिती सांगा रस्त्याची.
ह्यो रस्ता सौंदाळा नागापूर केंद्र शासनातून मंजूर झालेला आहे. याचं खडीकरण व्यवस्थित झालेलं नाही आहे. हे कच्ची खडी आहे,
कच्ची खडी आहे.
कच्ची खडी आहे.
हा, चाळीस एम एमच्या जागेवर साठ एम एम टाकली.
चाळीस एम एमच्या जागेवर साठ एम एमचे खडे टाकलेले आहेत.
साठ काही ऐंशी बी आहे. अजून दाखवा ना.
इथं आपण बघू शकता ते काही कच्ची खडी वगैरे आहे, ते मोठे खडी आहे. इथं होतं चाळीस किंवा चाळीस वरती घे, चाळीस किंवा साठच पाहिजे नव्हते,
चाळीस साठ पाहिजे,
साठ नाही, चाळीस.
चाळीसच पाहिजे, चाळीस. तर हे हे ऐंशी किती आहे म्हटलं तुम्ही?
ऐंशी पंच्याहत्तर झाली, ऐंशी शंभर झाली.
ऐंशी शंभर.
हे असे कच्ची खडी बी आहेत.
हम्म, इकडे अरे, खाली दाखवा बरं, दादाची माती दिसून येते लगेच खडक्यांच्या तिथून.
डांबर कसं पसर ह्या मातीवर डांबर चिकटणार नाही. केंद्र शासनाचं नि याच्यावर नियोजन पाहिजे. व वरील अधिकारी नेवासा नगर तर याची चौकशी व्हायला पाहिजे.
तर आपण बघू शकतात आहे लोकांनी अजून काही खडे आणलेले आहेत, त्यांची आपण विचारून घेऊ ते काय म्हणतात.
तिकडं जाऊ ना.
अच्छा, तुम्ही सांगा.
हां, हॅलो, अभि दुसऱ्या ही खडी कच्ची आहे फार, याच्यावर डांबर पसरणार नाही आहे. मुरुम मुरुम खडी वाजा आहे, मुरुम खडी. याच्यावर केंद्र शासन भरपूर खर्च केलेला आहे, पण मा या कॉन्ट्रॅक्टरनी याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. काळी माती इथं डांबर पास चिकटणार नाही.
काळी मातीला डांबर चिटकणार नाही तुम्ही म्हणतात.
या याला एक महिना झाला त्याच्यावर माती बीती शेतकऱ्यांनी याला या रोडला एक महिना झाला खडी पसरून, याच्यावर अजून डांबर पसरण्यात आलेलं नाही.
बघा पुढे इथं बघू शकता ते
याच्यावर
काय यायला अडचण येते आम्हाला.
काळी मा- माती वापरली.
इकडे.
मुरमाच्या ऐवजी इथं काळी मातीचा वापर जास्त चालला आहे.
हम्म
याला थिकनेस नाही, थिकनेस याला अजिबात थिकनेस नाही. असं दगड आहे, इथं डांबर पसरत नाही, याला थिकनेस जास्त पाहिजे.
थिकनेस जास्त पाहिजे.
हां
आम्हाला टेंडर कॉपी द्या म्हणा. आम्हाला टेंडर कॉपी पाहिजे.
तर लोकांना यांची टेंडरची कॉपी पाहिजे नाही, त्यांना चेक करायचं आहे की बिल कसं वगैरे बनवून राहिलं नाही, रस्त्याचं काम कसं चालू आहे. तर याच्यासाठी आपण अर्ज देणार आहात ना.
हां, या याच्यासाठी मी नगरला अर्ज देणार आहे. अधिकाऱ्यांनी चौकशी करायला पाहिजे याच्यामागे. याच्या हे बघा ना, नाली ही नाली सात फुटे, ही नाली सात फुटे, रुंदी तीन चार फुटे. भरपूर मुरुम शेतकऱ्याचा उचललेला आहे. शेतकऱ्याला याचा काही मोबदला भेटलेला नाही.
जर हा जो मुरुम आहे तो डायरेक्ट रस्त्याच्या कामासाठी वापरला गेलेला आहे का?
डायरेक्ट रस्ते ह्यो मुरुम डायरेक्ट रस्त्याच्या कामाकरता उचललेला आहे. माती मिश्रित बोकल्यांनी मुरुम उचललेला आहे.
तीन फूट परवानगी असती, इथं आमच्या तिथं पाच फूट आहे.
आणि काही ठिकाणी आलं बी नाही त्याचं.
काही ठिकाणी नाले बी नाही, मग ते काय करतात नेमकं? काही ठिकाणी इथं आमच्या तिथं रुंदी जादा
मुरुम बाहेरून टाकी
मुरुम बाहेरून उचलून टाकतात ना, तर ते आमच्या तिथून उचलला आणि तेच टाकला.
मुरुमचा कोणी बाहेरून आणला नाही का टेंडर?
नाही नाही,
मुरुम बाहेरून मुरुम बाहेरून
सांगा, तसं सांगा त्यांना म्हणा ना.
मुरुम बाहेरून आणला नाही, आमच्याच नालीतला घेतला आणि तिकडे टाकला शेतकऱ्याचं.
तीन फूट असते, तीन चार
ही तीन फुट असती रुंदी, तीन फुटं बी नसती, अडीच फुट असती, ती चार साडेचार फूट केली.
फक्त शेतकऱ्याचं नुकसान केलं.
फक्त शेतकऱ्याचं नुकसान.
काही ठिकाणी सांग ना.
काही ठिकाणी नालीच नाही, काही ठिकाणी कमी घेतला अंतर.
इकडे दाखव.
सरळ सरळ या आम्हाला दडपशाही केलेली आहे. सेंटर धरून स्वतः राजळे साहेब टेप धरला होती. तेवीस फूट माझ्या वावरामध्ये मोजलं आणि तेवीस फूट मोजल्यानंतर माझी पहिली नाली झाली. त्याच्यानंतर तिथून तेवीस फूट आजही माझा तुम्ही रोड भरतो का? इथं सरळ सरळ दडपशाही. आमची सात फूट खोली केली. कोणी आड हुशार असलं त्याचे तीन फूट, काही ठिकाणी नालीच नाही. काही शेतकऱ्यांच्या घरापर्यंत नाले उकारल्या, काही ठिकाणी उकारल्या नाही. एक साईड उकरून घ्यायची गरिबाची आणि मोठ्याची इकडे जु जुळून घ्यायची. आता तसं विचार केला तिथून तुम्ही सेंटर धरून माझा ही खडी इथपर्यंत पसरलेली आहे. ही खडी जर तुम्ही सेंटर धरून तेवीस फूट घ्या आणि ही खडी इकडे उचलून इकडे जायला पाहिजे. हे बोल बोलणाऱ्याला दडपशाही करतात इथं गावामध्ये.
तर आपण बघू शकता की सौंदर्यामध्ये हा एक दीड वर्ष आधी हा पूल बनला गेलेला आहे आणि लोकांचं म्हणणं आहे ह्याच्या ह्याला पाणी मारलं गेलं नाही, पूल हा निकृष्ट दर्जाचा बनलेला आहे. ह्याच्याबद्दल आम्हाला काही थोडी माहिती सांगा.
हे पुलाला बनवून साधारणतः पंधरा सोळा महिने झाले आहे. याच्यावर पाणी मारले गेलेलं नाही, सिमेंट पूर्ण वापरलं गेलेलं नाही, म्हणजे कच्चा माल वापरलेला आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे हे छोटासा खडा बघा.
इकडे या, जवळ या. हा छोट्याशा दगडाने
हा, हे बघा, हे असं केलं तरी पडतं.
बघा, छोट्याशा दग छोट्याशा दगडाने ह्या बघू शकता ते एवढा छोटासा का दगड आहे, एकदम एवढा बारीकसा दगड, त्याला आपण असं हलक्या हाताने मारलं तर हे निघतंय.
हां.
तर हा पूल दोन तीन वर्ष तरी टिकन काय ही जी शक्यता सगळ्यांना कमी वाटते. इथं काय अपघात होऊ शकतो.
याच्यावर डांबर कसं चिकटे, याला दीड महिना झाला खडी पसरून. याच्यावर डांबर ताबडतोब पाहिजे, तर याला दीड महिना झाला, डांबर चिकटणार नाही याच्यावर. इथून तिथून माती, इथून तिथून माती, एक शंभर दोन दोनशे मीटर माती, इथून तिथून शंभर दोनशे मीटर माती. ही माती याच्यावर मातीवरच डांबर पसरणार. याची हे काम चांगलं होणार नाही आहे याच्यामुळे. अरे इथं थिकनेस नाही.
परत काय रस्ता लवकर होणार आहे? हा, परत काय रस्ता आम्हाला काय लगेच भेटणार आहे का? हे फुटला जर रस्ता, हा के- एवढा मोठा खर्च केला, हा, ही अशा मातीवर जर डांबर टाकलं यांनी
केंद्र शासनाने एवढा मोठा खर्च केलाय.
इथून दहा टायर बारा टायर इथून दहा टायर बारा टायर चालत आहेत, कसं टिकन रस्ता?
याच्यानंतर, हा आम्हाला हा, हे काय राव, पूर्णपणे मातीतच आहे ना दगड. हे कसं डांबर चिकटणार याला?
पहिला तीन मीटर डांबरी होता, आता तीन पंच्याहत्तर केलाय.
हम्म.
हे बघा, आणि त्याच्यानंतर बॉक्स घ्यायला पाहिजे होते ना, बॉक्स आणि जी एस बी भरायला पाहिजे होता, डायरेक्ट खडी पसरून मुरून पसरून दिलाय.
इकडे आहे का बघा, इथे ते फक्त खडी आहे, काही नाही.
हे बघा,
बरं बरं
जी एस बी भरला नाही, बॉक्स घेतलेला नाही, जी एस बी भरलेला, डायरेक्ट जी एस बी भरला आणि पसरून दिलं यांनी.
डायरेक्ट
हे बघा, हे असं होतंय.
पहिलं बॉक्स
हे बघा,
डायरेक्ट.
हे बघा, पुन्हा रस्त्याचे जे खडे बाहेर आलेले आहे. इथे
हे बघा, काय डांबरी टिकणार आहे आम्हाला सांगा तुम्ही. केंद्र शासन सरकारने खर्च केलाय, हे काय वारंवार करणार नाही.
आपण जर बघू शकता, ते शेताचा रस्ता आहे, इथून गाड्या वगैरे जातात, ट्रॅक्टर वगैरे जातं, तर रस्ता लवकर खराब होत जाईल अशा ह्यानी.
हे बघा, काम सुरू करण्याचा दिनांक सात अकरा दोन हजार तेवीस आहे आणि काम पूर्ण करण्याचा दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस आहे. आज पाच सहा दोन हजार पंचवीस म्हणजे एक महिन्यापूर्वी रस्त्याचं काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं. आतापर्यंत मी तुम्हाला बाकीचं सगळं काम दाखवलं आहे, ते काम काही पूर्ण झालं नाही. शेतकऱ्यांची हॅरेसमेंट होऊ राहिली, खडी लोक पडतात, असं कुठलंच काम झालेलं नाही. बोर्डवर फक्त माहिती आहे, असं रस्त्याचं काम कुठंच झालेलं नाही. तुम्ही बघितलंय ना आता, कुठंच नाही, फक्त फलकवर राहिले हे काम, फक्त फलकावर राहिलेत. स्वतः प्रशासनाची चौकशी करावी आणि काम पुढे करावे.